नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
बनावट ॲपच्या माध्यमातून शनिशिंगणापूर देवस्थानची बदनामी होत असल्याचं वक्तव्य खाजगीरित्या, म्हणजे खाजगीत बोलताना देवस्थानचे जे अध्यक्ष आहेत, जनसंपर्क अधिकारी आहेत, यांनी केलं आहे. मात्र प्रत्यक्ष व्हिडिओ किंवा प्रत्यक्ष पत्रकारांशी बोलण्यास त्यांनी नकार दिला आहे. आज संध्याकाळी म्हणजे 12 तारखेला आजच्या संध्याकाळी 8 वाजता त्याची बैठक आहे ट्रस्टींची, त्या संदर्भात निर्णय काहीतरी होण्याची शक्यता आहे. तर 8 नंतर ते सर्व माहिती देणार आहे. दरम्यान येत्या 14 तारखेला शनिशिंगणापूर परिसरात एक मोठं आंदोलन केलं जाणार आहे. अहिल्यानगरचे जे आमदार आहेत संग्राम भैया जगताप यांच्या आणि इतरांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन केलं जाणार आहे की 114 जे मुस्लिम कर्मचारी आहेत त्यांना हटवण्यासाठी जे हे आंदोलन आहे. तर त्यापैकी अशी अधिकृत बातमी अशी आहे, त्यापैकी 100 कर्मचारी हे काढून टाकण्यात आल्याचं एक बातमी, एक वृत्त, विश्वसनीय वृत्त असं समजलं आहे. तर त्या संदर्भात लवकरच संध्याकाळपर्यंत खुलासा होईल. आणि ही जी बनावट ॲपची जी चर्चा आहे, ती चर्चा म्हणजे जिथं आग असते तिथं धूर असतो किंवा जिथं धूर असतो तिथं आग असतो. आता देवस्थान म्हणते ही अफवा आहे, ही बदनामी आहे. तर मग देवस्थान संदर्भ, देवस्थान विश्वस्त किंवा देवस्थानचे जे प्रशासन आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सगळ्यांनी यांची भूमिका काय आतापर्यंत काय, यांनी फक्त एक तक्रार दिली सायबरकडे. बाकी वास्तविक आता धर्मादाय आयुक्त कार्यालय, नगरचे SP यांच्याकडे यांनी तक्रार, लेखी तक्रार देण्याची आवश्यकता होती की जे अफवा पसरवतात त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी. मात्र देवस्थान या संदर्भात काहीच बोलत नाही. देवस्थानची भूमिका बोटचेपी धोरणात, जे जे बोटचेपी धोरण आहे हे किंवा कातडी बचाव धोरण आहे, हे धोरण नाही का, असा प्रश्न शनी भक्तातून उपस्थित केला जात आहे. तर यापुढं काय होईल, काय होणार आहे हे आपण पाहत राहू. संध्याकाळी जी बैठक होईल त्या बैठकीनंतर निर्णय काय होतोय आणि 114 कर्मचारी या संदर्भात काय निर्णय घेतला जातो किंवा बनावट ॲप संदर्भात काय झालंय. सायबरकडे सुद्धा पाठपुरावा सुरू आहे, पत्रकारांचा सुद्धा पाठपुरावा आणि पोलीस प्रशासन सुद्धा या संदर्भात पोलीस यंत्रणा सक्रिय आहे, कार्यरत आहे. बघत यानंतर जे काय होईल ते आपण फक्त पाहत राहूया आणि या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.